शिवसेना अ, चं पॅनल प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आम्ही तयार केलं, पण ते तयार केलं असताना पॅनल प्रमुख मीच आहे, पण पॅनलमधील काही लोक वैयक्तिक मतं मागत असतील तर मग त्या पॅनलला काही अर्थ नाहीये, कारण त्या पॅनल प्रमुख पॅनलचा काही धोका झाला तर तो अडचणीत येणार, कारण शिवसेना पक्ष आपल्याला संपवायचा नाही, वाढवायचा आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांशी रात्री बी मिटिंग घेतली, आता सकाळी बी मिटिंग घेतली, बाबा असं असं प्रकरण आहे, असं झालं तर काय करायचं. तर कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की बाबा आतून जर षडयंत्र करून आपल्याला जर पाडायचा प्रयत्न होत असेल तर आपण माघार घेतलेली कधी बी बेस्ट राहील. हडपसर पंचक्रोशीमध्ये जे आम्ही पाच सात वर्ष आले कामाचा धडाका लावला, त्या कामाचा धडाका बघून आणि लोकांमध्ये एक चांगलं गुडविल आमचं तयार झालं, तर ह्या माणसाला कुठंतरी रोखलं नाही तर बाबा पुढं आपली अडचणी नाही, प्रत्येक नेत्याला वाटतंय मनातनं. तर मग ते षडयंत्र करून काहीतरी हे करून हरवायचं काम करण्याचा यांचा प्रयत्न चालला. तर मी त्या असल्या ह्याला भीक बी घालत नाही आणि घाबरत बी नाही. पण काय होतं, आपल्यामुळं पॅनलला जर धोका झाला तर ती जबाबदारी माझ्या येईल आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांचं नाव मला कुठेही कमी करायचं नाही, त्याच्यामुळे मी तो निर्णय घेतलेला आहे.
आता तुम्ही काम पुन्हाच करणार?
मी काम शिवसेना पक्षाचंच करणार करणार आहे, कारण मी जिल्हा प्रमुख आहे, मी काही चुकीचा निर्णय घेणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांवर आमची निष्ठा आहे आणि साहेब कार्यकर्त्यांना न्याय देतात, पण खालचे जे पदाधिकारी आहेत ते कार्यकर्त्यांना समजून घ्यायचं काम केलं पाहिजे, ते घेत नाही. आणि त्याच्यामुळं पुणे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये नाराजी पसरेल, त्याच्यामुळे मी काम तर शिवसेनेचंच करणार.
ऐन वेळी तुम्ही अर्ज माघार घेतलाय, बाहेर चर्चा आहे की अ, तुमचं काहीतरी बोलणं झाल्याचं अर्ज माघार घेतलाय असं.
नाही ना, माझं कुणाशी काय बोलणं आणि मी कुणाच्या बापाला बी घाबरत नाही आणि कुणाच्या दबावाला बी मी बळी पडत नाही. हडपसर मध्ये तुम्ही कुणालाही विचारलं उल्हास तुपे तर आपली पाटी कोरी आहे, आपण कुणाकडून पैसे बी कधी घेतले नाही आणि कुणाकडून कसले टक्केवारी बी घेतली नाही, त्याच्यामुळं प्रशासनावरती आपला दबाव आहे. आणि माझ्याकडे काय कुठलं नगरसेवक पद असलं नसलं तरी माझ्याकडे तरुण वर्गांचा मोठा संचय, त्या संचयाच्या ह्याच्यावर प्रशासनाला कसं चुकवायचं चुकवायचं मला माहिती आहे ना, त्याच्या माध्यमातून आम्ही कामं करून घेतो.